नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. नायब तहसीलदार पुरवत आहेत आपल्या मुलांना कॉफी. पाथर्डी तालुक्यातील एका विद्यालयातील धक्कादायक प्रकार उघडकीस. राज्यात सध्या 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. अशातच शासनाने परीक्षा कॉफीमुक्त करण्याचे ध्येय हाती घेतलं आहे. पण अनेक विद्यालयामध्ये अजूनही कॉपी होण्याचे प्रकार सर्रास होत आहेत. पण अशातच पाथर्डी तालुक्यातील एका महाविद्यालयामध्ये 12वीचे पेपर सुरू असताना नायब तहसीलदार आपल्या मुलांना कॉप्या पुरवत आहेत, असे प्रत्यक्षदर्शी व्यक्तींचं म्हणणं आहे. सदर व्यक्ती भ्रमणध्वनीवर त्या संदर्भात चर्चा करत आहे असे दिसून येत आहे. जर ही गोष्ट खरी असेल तर कुंपण शेत खाते की काय असा प्रकार म्हणता येईल. प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.